परिचित आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सुरुवातीच्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या रूपाने एक तरुण नेता म्हणून त्यांनी विशेष रूपाने मोठ्या प्रमाणावर जनजागृतीचं आणि सामाजिक संघर्षाचं काम केलं. त्या काळानंतर मग ते रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रामध्ये या पक्षाला शक्तिशाली बनवण्याकरता यशस्वी नेतृत्व पण दिलं. रामदास आठवल्यांचं आत्ताच त्यांनी सांगितलं की तिसऱ्या वेळी पुन्हा चौथ्या वेळी पण आम्हीच येणार आहोत. आमची गॅरंटी नाही आहे, पण त्यांची गॅरंटी पक्की आहे. <laughs> म्हणजे मी गमतीने म्हणतो आहे की राज्य कोणाचे आलं तरी रामदासजी पक्के आहेत. <laughs> कारण त्यांनीच हे एकदा प्रकट भाषणात सांगितलं. आणि त्यांनाही जसं ते मौसमी शास्त्रज्ञ आहेत, तेव्हा लालू प्रसाद यादवनी एकदा असं म्हटलं होतं रामविलास पासवानला की ये बहुत बड़ा राजनीतिक मौसम शास्त्रज्ञ है और क्या होने वाला इनको पता होता है, उसके अनुसार उनकी नीति अपनाते हैं. रामदासजींनी पण आपल्या आयुष्यामध्ये दलित समाजाच्या उत्कर्षाकरता काम करत असताना आणि विशेषतः मंत्रिमंडळात मंत्री असताना अनेक चांगल्या चांगल्या उपक्रमामध्ये दलित पीडित शोषित माणसाला न्याय देण्या वाढवणं अशा प्रकारचा प्रयत्न मारवाडी फाउंडेशनच्या वतीने गिरीश भाऊंनी सातत्याने केला. मतभेद असू शकतात, पण मनभेद असता कामा नये. प्रामाणिकपणे ज्यांची ज्याही विचारावर श्रद्धा असेल त्या विचाराचा कदाचित आपल्याला त्या विचाराशी मतभेद असतील तरी पण त्या माणसाबद्दल सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे. आणि त्या दृष्टीने अनेक परस्पर विरोधी विचाराच्या लोकांना गिरीश भाऊंनी आणि रामदासजींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम दीर्घायुष्य, निरोगी जीवन प्राप्त व्हावं असंच त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो. आणि मला विश्वास आहे की त्यांचं आयुष्य त्यांनी दलित पीडित शोषित माणसाकरता दिलेलं आहे. या माध्यमातून जे सामाजिक आणि झालं पाहिजे याकरता नक्कीच ते यशस्वी होतील असा विश्वास व्यक्त करून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.